बरं, ते देवेंद्र फडणवीस काय सांगत होते की म्हणे मी लग्न करणार नाही झालं, पण राष्ट्रवादी सोबत युती करणार नाही. युती पण केली, त्याने लग्न केलं, मुलगी झाली, युतीही केली. आणि म्हणत होते अजित पवार चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, पिसिंग, पिसिंग. आता उपमुख्यमंत्री अजित पवार. हे काय आहे? यांचं चाल चलन चरित्र सगळं झूट आहे, प्रचंड भ्रष्टाचार आहे, भयानक वाढले, टक्केवारी भयानक वाढले, कोणाला विचारून घ्या. बरं, हे आम्हाला काय सांगतात? गाय तुम्हारी माता आहे. कास्तकाराला सांगतात. चला, जोळा मारायची इच्छा होती या भाजपच्या नेत्यांना. म्हणजे आम्हाला सांगता गाय हमारी माता आहे, शेतकऱ्यांना सांगतात अबे आमच्या घरात हजारो वर्षापासून गाय आहे, आमच्या आजीने गायची पूजा केली, आमच्या मायने केली, आमच्या पणजीने, खापर पणजीने केली. आम्ही तर लहानपणापासून पाहतो, माझी आजी मरेपर्यंत रोज गायला नैवेद्य घालायची, माझी आई रोज नैवेद्य लावते गाईला, आणि तुमच्या घरातल्या महिला घालतात. आणि हे सांगतात कोणाला? आपल्याला सांगतात गाय तुम्हारी माता आहे. बरं, तुमच्या घरात केव्हा गाय होत्या रे RSS वाल्यांनो? अबे गाय पुसली कधी? गाय पुसून तर पहा, शेण काढून पहा, तुम्हाला तर वास येतो, दूध काढून पहा, चारा टाकून पहा. हे नाही करायचं, हे नाही करायचं. नरेंद्र मोदीच्या घरी गाय आहे का? देवेंद्र फडणवीसच्या आहे? रामदासजीच्या, पंकज भाईच्या घरी गाय आहे का? विचारा बरं पंकज भाईला, तुमच्या घरी गाय आहे का? हा? विचारा ना. पण हे सांगणार गाय तुम्हारी माता आहे, त्या लोकांना सांगणार ज्यांच्या घरात हजारो वर्षापासून गाय आहे. हे भाजपवाले आपल्याला सांगतात. आणि या भाजपने काय केलं? या लोकांनी गाईचं मांस म्हणजे बीफ निर्यात करणाऱ्या कंपनीकडून फंडिंग घेतलं इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून. हे इतके नीच आहे. म्हणजे आपल्याला सांगणार गाय तुम्हारी माता आहे आणि स्वतः गाईचं मांस निर्यात करणाऱ्या कंपनीकडून फंडिंग घेणार, याच्यापेक्षा नीच काम या जगात कुठलं असू शकत नाही. आमच्या भावनांचा फक्त खेळ चाललाय. दर चौथा पोरगा बेरोजगार आहे. फिरा तुमच्या गावात, पहा किती पोरांना नोकरी आहे. आहे नोकरी? नाही आहे. आमची हालत बेकार आहे शेतकऱ्यांची. अरे कोणतं पीक आहे साहेब? 2014 मध्ये सोयाबीन 4,000 होतं आणि 24 मध्ये बी 4च आहे ना. कापूस तेव्हाही 6, 6.5, 7,000 होता, आजही 6-7 हजार आहे. अहो, 10 वर्षापूर्वी पेट्रोल काय भाव होतं, डिझेल काय भाव होतं? 10 वर्षापूर्वी घड्याळ, हे मोबाईल, हे माईक, हे लाईट, हे टीव्ही, तुमचं काय असेल ते, जोडा चप्पल काय असेल ते, हे 10 वर्षापूर्वी आजच्या भावाचं होतं का? मग आज आमचा शेतकऱ्यांचा मालाचे भाव कोणी पाडले आणि कसे पाडले याचा विचार नाही करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
का हो सोयाबीनचे भाव कमी आहेत? का कापसाचे भाव कमी आहेत? केंद्र सरकारने सोयाबीनची निर्यात बंदी केली आणि सोयाबीनची पेंड भारतात आयात केली आणि तुमच्या सोयाबीनचे भाव पाडले. कशासाठी? शहरातल्या लोकांना सोयाबीन महाग होऊ नये, तेल महाग होऊ नये म्हणून. यांनी कापसाच्या गाठी आयात केल्या आणि तुमचे कापसाचे भाव पाडले. पण आम्ही बोंबलत नाही ना, आम्ही बट्टर झालो ना कास्तकार. आमचे मस्तक जाती धर्माच्या नशेमध्ये एवढे बट्टर केले, आम्ही बोलत नाही ना. शहरातले लोक बोलतात म्हणून त्यांना न्याय मिळतो. आमच्या अंगात जात येते, आमच्या अंगात धर्म येते, म्हणून आमचे प्रश्न मागे राहतात. बरोबर ना? काय चुकीचं काय बोलतो? हीच अवस्था सगळीकडे, हीच अवस्था आहे. सगळे विकासाचे मुद्दे बरे सांगतात, विकास केला, विकास केला. यांनी रस्ते बांधले, नाल्या बांधले, गटर बांधले, बस स्टँड बांधले आणि स्मशान बांधले. स्मशानात बहीण असे बांधले असं वाटतं आताच मराव. बांधले का नाही? पॉश एकदम रस्ते पॉश. का बरं? दिसतात ना काका, ते दिसतो ना विकास. विकासाची यांची जी व्याख्या आहे ते सिमेंटचे जंगल बांधणी आहे. बरोबर ना? बरं राहिलं तडस साहेबांचं. तडस साहेबांचा मोठा गंभीर मामला आहे. म्हणजे काय बोला तडस साहेबांविषयी, काय बोलू नये, कारण बोलण्यासारखं काही आहे नाही. म्हणजे 10 वर्ष तडस साहेब, सन्मान्य तडस साहेब या जिल्ह्याचे खासदार आहेत साहेब. 10 वर्षामध्ये तडस साहेबांनी या जिल्ह्यामध्ये कवडीचं काम केलं नाही. त्याने उद्घाटन जरूर केले. तर रणजितदादा फार मस्त जबरदस्त सांगतात, मूत्री घराचं उद्घाटन केलं त्यांनी. रेल्वे स्टेशनवर मूत्री घराचं सुद्धा उद्घाटन केलं. ते उद्घाटन करायचं त्यांना भयंकर शौक आहे म्हणतात. म्हणजे ज्याच्या भयंकर शौक, नुसतं उद्घाटन करायचे, बाकी काय करायचं.